बोराडी ग्रामपंचायतीची विकासाची वाटचाल व कार्यकुशलता पाहता सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये गतिमान प्रशासन या उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या बोराडी गावाला व प्रत्यक्ष प्रशासकीय कारभार चालविणाऱ्या कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत अधिकारी श्री ज्ञानेश्वर पेंढारकर यांना गौरविण्यात आले. तसेच आदर्श सरपंच म्हणून श्री सुखदेव भील व उपसरपंच श्री राहुल रंधे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. ग्रामपंचायत विकासाच्या रथाचे दोन चाक म्हणजेच सरपंच व ग्रामसेवक आणि त्यांनी संयुक्त विद्यमाने जर ठरवलं तर आदिवासी दुर्गम भागातील गाव देखील शहरासारखं होऊ शकते, याचं उत्तम उदाहरण बोराडी ग्रामपंचायतमध्ये पाहायला मिळत आहे. उपसरपंच राहुल रंधे यांनी आदिवासी डोंगराळ भागात उपक्रमशील विकसित ग्रामपंचायत म्हणून नावारूपाला आणली. याकरिता गेल्या काही वर्षापासून भरपूर लोकहिताची कामे बोराडीत झाली. त्या अनुषंगाने शासकीय व इतर पुरस्कारांनी बोराडी गाव हे अजून जास्त नावारूपाला आले.